आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा स्थानिक सुट्टीच्या संदर्भातला आहे. गोपाळकाला अर्थात दहीहंडी व अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने स्थानिक सुट्टी जाहीर करण्याच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं एक महत्त्वाचं परिपत्रक हे आलेलं आहे. हे परिपत्रक आहे अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसचं. गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने स्थानिक सुट्टी ही कोणत्या जिल्ह्यांच्या संदर्भात घोषित केलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया सामान्य प्रशासन विभागाचं हे महत्त्वाचं परिपत्रक. शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक सार्वसू एक हजार एकशे शहाण्णव ऑब्लिक प्रकर पाच ऑब्लिक शहाण्णव ऑब्लिक एकोणतीस दिनांक अठरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव अन्वये मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांना प्रतिवर्षी अनंत चतुर्दशी या दिवशी आणि सन दोन हजार सात पासून गोपाळकाला दहीहंडीच्या निमित्तानं मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यांसाठी स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येते. त्यानुसार सन दोन हजार पंचवीसमध्ये पुढीलप्रमाणे मुंबई व मुंबई उपनगर जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना याद्वारे स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. सुट्टीचा दिवस आहे गोपाळकाला दहीहंडी. इंग्रजी तारीख आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. भारतीय सौर दिनांक आहे पंचवीस श्रावण शके एकोणीसशे सत्तेचाळीस आणि वार आहे शनिवार. सुट्टीचा दुसरा दिवस आहे अनंत चतुर्दशी. इंग्रजी तारीख आहे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भारतीय सौर दिनांक आहे पंधरा भाद्रपद शके एकोणीसशे सत्तेचाळीस आणि वार आहे शनिवार. हे आदेश मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय निमशासकीय कार्यालयांना लागू राहतील. वरील स्थानिक सुट्टी शासन निर्णय क्रमांक P N S number P तेरा ऑब्लिक दोन ऑब्लिक बी दिनांक पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न मधील तरतुदीनुसार जाहीर करण्यात येत आहे. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं असणारी ही सुट्टी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यासाठी राहणार आहे. सदर शासनाचं परिपत्रक आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.